पक्षाच्या या वर्धापन दिनाला महाविकास आघाडीचा युतीचा गोंधळ लागलाय का? राज ठाकरे आले स्टेजवरती, संजय राऊत आले स्टेजवरती, एकूणच येणाऱ्या निवडणुकांचं रणशिंग फुंकलं गेलं का?
नाही, आज Maharashtra मध्ये जे वातावरण चालू आहे आणि Maharashtra चं महाराष्ट्रीयन जे आता आपलं अस्तित्व आहे, Marathीचं अस्तित्व आहे, हे पुसण्याचं काम सांप्रतचे राज्यकर्ते करतात काय अशी शंका Maharashtra तल्या जनतेला आहे.
साहेब पुढे बघा, पुढे बघा साहेब, पुढे बघा. साहेब पुढे बघा.
ठाकरे बंधूंनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेमध्ये, कारण याचं पहिल्यांदा Maharashtra मध्ये संपूर्ण Maharashtra समिती स्थापन करण्याचं काम एस एम जोशी, कॉम्रेड डांगे आणि शेका पक्षांनी केलं होतं आणि राज ठाकरेंची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि उद्धव ठाकरेंनी त्यांना साथ दिली. हे Maharashtra कधी विसरणार नाही. निवडणुका येतील जातील पण Maharashtra राहिला पाहिजे ही आमची भूमिका आहे, ती त्यांनी केली. आणि अठ्याहत्तराव्या वर्धापन निमित्त Maharashtra आतील तमीन तमाम पुरोगामी आंबेडकरवादी आणि छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराचे जे नेते आहेत ते एकत्र आणण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केला. रायगड जिल्ह्यातून पंचवीस हजारापेक्षा जास्त लोक या ठिकाणी आले. तुम्ही पत्रकारांनी पण मला चांगली साथ दिली कालपासून दोन दिवस, मी मनापासून धन्यवाद देतो. हे काय महाआघाडी सत्तेसाठी नाही, पण विचार आणि या ठिकाणला कामगार जगला पाहिजे, त्याचे अधिकार आणि आंदोलन जे बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने आम्हाला अधिकार दिलेले आहे की आंदोलन करणं, भाषण स्वातंत्र्य हे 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 पुस्तक पुसून टाकतात का, ही परिस्थिती आज या निर्माण झालेली आहे. ते थोपवण्याचं काम करतो. जनस्वराज्य विधेयकाच्या विरुद्ध मी जेव्हा हाऊसमध्ये होतो तर तीन सेशन मध्ये ह्या विधेयक मी रोखून वरच्या हाऊसमध्ये ठेवलं होतं, आपल्याला माहिती आहे. तुम्हाला माझी मुलाखत पण त्याच्यावर घेतली होती. ते विधेयक आज विरोधी पक्ष आज कमकुवत झालाय असं वाटत असताना आम्हाला रस्त्यावर येऊन काम करावं लागेल आणि त्याला आम्हाला अर्बन नक्षलवाद म्हणून आम्हाला बोलत असतील लाल बावटेवाल्यांना, तर आम्हाला आम्ही सगळी जी काय होईल ते आम्ही भोगायला तयार आहोत. पण आम्ही शेवटपर्यंत सत्यासाठी आणि शेतकऱ्यांबरोबर आणि गरिबांबरोबर आणि ज्या कामगारांनी एकशे पाच हुतात्मे देऊन या ठिकाणी हे Maharashtra राज्य निर्माण केलं त्यांना त्याला मूठमाती देण्याचं काम आता सांप्रतचे राज्यकर्ते करतायत, त्याच्या विरोधात आम्ही खऱ्या अर्थात आणि मी आज राजसाहेब शशिकांत शिंदे एनसीपीचे यांनी जे गौरव उद्गार काढले आणि प्रामुख्याने संजय राऊतनी काढले की शेका पक्षाचा एक इतिहास आणि शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांची गौरवशाली संपूर्ण असलेली वाटचाल ही त्यांनी सांगितलं. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. माझ्या कार्यकर्त्यांचा मला अभिमान वाटतो जे आज काही नाही उपाशी तापाशी शंभर दीडशे किलोमीटरहून या ठिकाणी आले. हा वर्धापन आम्ही दरवर्षी करतो.
आमची थोडी पनवेलमध्ये काही लोक गेले म्हणून ढासळते असं म्हणतात, रायगड जिल्ह्यातले काही लोक गेले म्हणतात, तर दुपटीनी चिडीनी आज कार्यकर्ते आलेले तुम्हाला दिसतात. मी कार्यकर्त्यांना पण धन्यवाद देतो आणि ही लढाई आज Maharashtra आहे तसा राहिला पाहिजे, Maharashtra चं महाराष्ट्रीयन आणि Marathi पण राहिलं पाहिजे, ही आजची आमची भूमिका आहे. धन्यवाद.
सर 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 दुसरीकडे राज ठाकरे यांनी जो प्रश्न उपस्थित केलाय, पण तुम्ही पण म्हणालात की सध्या विरोधक कमकुवत आहे. आज या निमित्तानं एक प्रखर विरोधक Maharashtra ला दिसून येईल, तोही रस्त्यावरच्या लढाईमध्ये, असं वाटतंय.
जे आयुष्यात लढाईमध्ये गेलोय, आमच्या तुरुंगात गेलो, या जेएनपीटीच्या आंदोलनात मी दीड महिना एरोड्यामध्ये होतो, अनेक आंदोलनात आम्ही जेल गेलेला आहे. आम्हाला त्यातले नवीन नाही, पण आम्ही काही लोकांना घडवले, मोठे केले, तेच खोटे निघाले, म्हणून या लढाई वेगळ्या तऱ्हेने चिडून
पण पण विरोधक याच्यामुळे सक्षम होतोय, प्रबळ होतोय असं वाटतंय.
शंभर टक्के काय चिडून होतो, चिडून होते. त्यांच्या मनामध्ये द्वेष आणि चीड आहे. तुम्ही मंडपामध्ये जा आणि बाहेरच्या सगळ्या कार्यकर्त्यांशी संवाद साधा, त्यांच्यामध्ये बाकी त्यांना पद नको, काय नको, फक्त हा गरीबाचा लाल बावटा त्यांना पाहिजे, हे तुम्हाला बोलतो.
Sir Hindi Hindi sir Hindi Hindi sir.
शेतकरी कामगार पक्षाचा.